जय शिवराय मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही म्हणत असाल हा कारमधून इंट्रो का शूट करतोय, कारण की मी एका लोकेशनवरती चाललोय जे हिडन लोकेशन असणार आहे, कारण मी एकटा नाही आहे, सोबत माझी बहीण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजचा जो प्लॅन असणार आहे तो एकदम इन्स्टंट आमचा बनला आहे. सकाळचे आत्ता 9:24 झालेत आणि बाहेर बघू शकता मस्त जोरदार पाऊस पडतोय. तसं पुढे जाऊन कदाचित भिजायचंच आहे, पण म्हटलं की आत्तापासूनच भिजणं योग्य नाही, त्यामुळे आता आम्ही कारने चाललोय. जास्त काही फार असं लांब नाहीच आहे, जवळ आहे, पण काहीतरी एकदम इंटरेस्टिंग आणि सुंदर असा पॉइंट आहे. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि आज व्हिडिओमध्ये आपल्यासोबत अजून एक कोणतरी व्यक्ती जॉईन नक्कीच होईल, जे तुम्हाला पुढे समजेलच. मंडळी, पाऊस पाहताय तुम्ही, काय जोरदार पाऊस आहे तो. बाहेर बघा, म्हणजे कंटिन्यू पाऊस आहे. आणि I think घरातून आम्ही जेव्हा बाहेर निघालो तेव्हा घरातूनच सांगून पाठवलंय की लवकर या, अमावस्या चालू होणार आहे. आणि आत्ता जे कोकणी पीपल्स असतील, कोकणी माणसं, त्यांना तर माहितीच आहे आपल्या कोकणामध्ये अमावस्या वगैरे या गोष्टी किती पाळल्या जातात त्या. सो घरातल्यांचा आदर करून त्यांचे जे काही नियम आहेत ते पाळले पाहिजे. त्यामुळे आम्ही लवकरात लवकर घरी येण्याचा प्रयत्न पण करू. पण पाऊस मात्र जोरदार आहे बघा, पाऊस मात्र एक नंबर पडतोय. म्हणजे जेव्हा आम्ही सकाळी उठलो वगैरे ना तेव्हा काही पाऊस इतका नव्हता, पण आत्ता जो पाऊस जोर करतोय तो काहीतरी प्रचंडच आहे. या गावातला रस्ता बघा, पावसामुळे पूर्ण रस्त्यांची अवस्था बेकार होते. गणपती बाप्पा जवळ येतात, म्हणजे गणपती बाप्पांचं आगमन जवळ येत चाललंय आणि आपल्या रस्त्यांची अवस्था जरा वेगळीच होत चालली आहे. या खड्ड्यातून वगैरे गणपती बाप्पांना आणणं खूप अवघड काम असतं, पण शेवटी काय बाप्पा आहेत आपले, ते स्वतःचं आगमन हे बरोबर करून घेणार त्यांच्या भक्तांकडून.
आपल्या थर्ड पॅसेंजरला तर आपण पिक करायला आलोय, पण आहे कुठे काय माहिती. वेट करूया. 9:33 झालीच आहेत. आली आली. आज काय मॅचिंग करायचं ठरवलं होतं की तुम्ही? तिन्ही पण सेम. इकडे बघ, इकडे बघ तू.
नाही पण.
सो लोकेशनवरती आलोय, ब्रेक टाकूया. चला. मंडळी, एक तुम्हाला गोष्ट सांगायची तर की आता आपण ज्या ठिकाणी चाललोय ना, ते जे ठिकाण आहे ते एक देवस्थान आहे. तिथे त्या लोकेशनवर आपण चाललोय, कारण की तिथे शंकराचं स्थान आहे असं म्हटलं जातं. आपण गाडी बाहेर पार्क केली ना, तिथून आता आम्हाला कमीत कमी 5 ते 10 मिनिटं झालीत, आम्ही कंटिन्यू चालतोच आहे. सो बघूया अजून किती आतमध्ये जावं लागते ते. कदाचित आलो वाटतं आपण. हे आलो काय आपण? कारण की असं वाटतंय आपण आलोय. मंडळी, तुम्हाला म्हटलं होतं मी की आपण ज्या लोकेशनवरती चाललोय तिथे देवाचं स्थान सुद्धा आहे. सो इथून खाली जाऊया हळूहळू. पाऊस असल्यामुळे वाट पूर्ण घसरडी झालेली आहे दिसते ते. रेवा पण आहे. पाणी प्रचंड खोल आहे इथे, तर पाणी बघू शकता, म्हणजे खूप डार्क इंटेन्स दिसतंय.
जातायस कुठे तिकडे?
आधी तिकडे गेलो होतो.
तिकडे. हा खांब बघ फक्त.
मागचा जो व्ह्यू आहे तो बघितला किती सुंदर होता तो. म्हणजे निसर्गामधलं एक जे एक सुंदरता जी असते निसर्गामधली ती काही वेगळीच असते. आणि आपल्या कोकणामध्ये अशी सुंदरता तर प्रचंड आहे, त्याबद्दल काही एक्सप्लेन करण्याची गरज नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे ठिकाण आहे हे देवस्थानाचं ठिकाण असल्यामुळे इथे आल्यावरती पावित्र्य राखणं हे खूप मोठं गरजेचं आहे. कारण की इथे मी सांगितल्याप्रमाणे आधीच की शंकराचं स्थान आहे, देवाचं स्थान आहे, त्यामुळे इथे स्वच्छता, पावित्र्य आणि काही चुकीचं आपल्या हातून घडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. ह्या जागेचं मी लोकेशन तुम्हाला सांगणार नाहीये, कारण की जेवढं प्रायव्हेट राहील तेवढं चांगलं आहे. बरेचसे लोक येतात ज्यांना माहिती आहेत ते, पण ठीक आहे. आणि बघतायच तुम्ही निसर्ग. आणि ह्या वरच्या बाजूला हा धबधबा आणि वरतून तो वाहत येतो, आपण तुम्हाला मी दाखवलं. वेळ आहे आता या जागेला अलविदा म्हणण्यासाठी, म्हणजे आता इथून निघूया. बराच वेळ झाला आता इथे आपल्याला येऊन. तो मार्गस्थ होऊया घरी जाण्यासाठी. आणि अजून पुढे मजा काय घडते ते तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये. सकाळी अंघोळ केली होती आणि परत इथे येऊन अंघोळ केलंय. काय नाही, चालतं.
आपण जेव्हा या लोकेशनवरती आलो होतो तेव्हा प्रचंड पाऊस सुरू होता. म्हणजे आपण जेव्हा घरून निघालो आणि त्यानंतर जो पाऊस गायब झाला, पावसाने आमच्यावरती खूप मोठी मेहरबानी केल्या म्हणायला हरकत नाही. पाऊसच नंतर आला नाही. आता बघता किती कडक ऊन पडलंय ते, चांगलंच. मंडळी, व्हिडिओची सुरुवात पण आपल्या गाडीतूनच झाली होती आणि शेवट सुद्धा आता आपण गाडीतच करतोय, ड्रायव्हिंग करतोय. पण म्हटलं ठीक आहे, तर व्हिडिओ आता मी इथेच थांबवतोय. पाहिलात तुम्ही लोकेशन किती मस्त होतं ते. प्रयत्न केला एक छान व्हिडिओ तुमच्यासाठी बनवायचा. आणि हा, तर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि भेटू एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.